नमस्कार, आपण पाहत आहात Dahanu Mitra न्यूज नेटवर्क. पाहुयात काही ठळक आणि महत्त्वाच्या घडामोडी. रस्त्यावरील गुरांचा प्रश्न सोडवण्यासाठी भारताचा कम्युनिस्ट पक्ष यांच्यातर्फे अधिकाऱ्यांशी चर्चा. डहाणू परिसरात रस्त्यांवर विना मालक गुरे फिरत असल्याने वाहतुकीत अडथळे निर्माण होत आहेत. तसेच नागरिकांच्या सुरक्षिततेचा गंभीर प्रश्न निर्माण झाला आहे. या पार्श्वभूमीवर भारताचा कम्युनिस्ट पक्ष यांच्यातर्फे आज डहाणू उपविभागीय अधिकारी विशाल खत्री यांच्याशी शिष्टमंडळाने सविस्तर चर्चा केली. बैठकीत रस्त्यावरील गुरांचा प्रश्न तातडीनं सोडवण्याची आवश्यकता अधोरेखित करण्यात आली. प्रशासनाने या संदर्भात उद्यापासून गुन्हे नोंदवण्याची प्रक्रिया सुरू केली जाईल असे आश्वासन दिले. यावेळी तालुका सचिव रडका कलांगडा, किसान सभा कार्याध्यक्ष तथा ठाणे पालघर जिल्हाध्यक्ष चंद्रकांत गोरखाणा, जनवादी महिला संघटना जिल्हा सचिव लहाणी दौडा तसेच चंदू कोम, रुपा राठोड, लक्ष्मण राबडा, दत्तू दुमाडा, विकास तवडा, निलिमा माळी आदी कार्यकर्ते सहभागी झाले असून प्रशासनाने त्वरित आणि ठोस उपाययोजना कराव्यात अशी मागणी याप्रसंगी करण्यात आली आहे. अशाच नवनवीन बातम्यांसाठी पाहत रहा Dahanu Mitra news network. Like करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा.